बाबाराव मुसळे, <clears throat> सारं काही बाबाराव मुसळे या माझ्या यूट्यूब चॅनलसाठी मी आज एक नवी कथा घेऊन आपल्यासमोर हजर झालो आहे. फक्त 10 मिनिटात कथा मालिकेतील हे झालंच कसं या सदरात मी आपल्याला आज जी कथा सांगणार आहे त्या कथेचं शीर्षक आहे बापरे काय हे? पुन्हा बापरे काय हे? कथेला सुरुवात करतो मित्रांनो. <clears throat> गावात बातमी कळली की किशोर सावकाराचा प्रमोद 3 वर्षाची सजा काटून <clears throat> गावात अमक्या अमक्या दिवशी येतो आहे आणि ज्या गुन्ह्यासाठी त्याने ही सजा काटली म्हणजे रणजित पाटलाच्या चैताली नावाच्या सुनेचा त्यानं हात धरला आणि त्या चैतालीचा नवराच विनय हा या प्रमोदचं फार मोठ्या प्रमाणात भव्य असं मिरवणुकीनं स्वागत करणार आहे. गावाला नवल वाटलं की हे कसं कसं अजब कशा पद्धतीनं व्हायलंय, समजे ना गावाला काय व्हायलं ते नेमकं. आता मला सांगा की तुमच्या सुनेचा जर कोणी हात धरत असेल भर रस्त्यात, आणि ठीक आहे त्याच्यावर तुम्ही कोर्टात केसही सुरू केली हे मान्य आहे, तरी पण तो सुटल्यावर तुम्ही त्याचं एवढं भव्य स्वागत करणार, याच्या मागे काय आहे हेच काही गावाला कळेना. गावाला प्रश्न पडला होता की हे व्हायलंच कसं. आता मुळात गोष्ट काय झाली होती की रणजित पाटील आणि किशोर सावकार हे गावातले दोन बडे धेंड. बडे याचा अर्थ मनानंही ते बडेच, कारण त्यांनी गावाला असं छळलं नाही, कोणाचं शोषण केलं नाही. दोघांनी संगनमतानं गावामध्ये कुठलाही वाद झाला, तंटा झाला तर तो मिटवला. इतकंच नाही तर गेल्या 4 पंचवार्षिक योजनांपासून गावात कुठल्याही पद्धतीची निवडणूक होऊ दिली नाही.
गावाची सार्वजनिक मीटिंग घ्यायची आणि त्याच्यामध्ये लोकांच्या समोर हे विषय मांडायचे आणि लोक जे सांगतील त्या पद्धतीनं वागायचे. गाव असं अगदी सुरळीत चाललेलं, गावाचा विकासही होत होता. पण झालं काय, एक दिवस ही चैताली गावातल्या तिच्या मावशीकडे जात असता रस्त्यात तिची गाठ प्रमोदशी पडली. तर प्रमोद तिच्या घरी यायचा नेहमी, बोलायचाही तिला. पण आज जरा त्यानं वेगळंच वाक्य वापरलं. त्यानं विचारलं कुठे गेली होती, तिनंही सांगितलं. तर तो म्हणाला की चाल माझ्या घरी, आज माझ्या घरी कोणीही नाही, सगळे लग्नाला गेलेले आहेत. आता त्याचं हे वाक्य ऐकून चैतालीला तर काय करावं तेच सुचेना. खरं म्हणजे दिमागच आला तिला. ती झटकात घराकडे निघाली, पण त्यानं तेवढ्याच तत्परतेनं तिचा हात धरला आणि ती मोठ्यानं ओरडली. तिचं ओरडणं ऐकून आजूबाजूच्या घरवाले बाहेर आले आणि त्यांनी पाहिलं की हा प्रमोद चैतालीचा हात धरतो आहे, ओढतो आहे. पण बाहेर गर्दी जमा होऊ नये किंवा गर्दी जमा होते आहे हे लक्षात आल्यावर प्रमोदनं तिचा हात सोडला. घरी गेल्यावर तिनं हे सगळं घरच्या लोकांना सांगितलं. घरच्यांनाही संताप आला. पण बाहेर कोणी या उलट शांतपणे दोघा बापलेकांनी घरातच विचार केला आणि पोलीस स्टेशनमध्ये तशी तक्रार दिली. पोलीसही तत्परतेनं गावात आले. प्रमोदला त्यांनी पकडून नेलं आणि रीतसर कोर्टात केस सुरू झाली. आता एवढं सगळं झाल्यावरही या दोन्ही कुटुंबाचे जे संबंध आहेत ते जितक्या मोठ्या प्रमाणात ताणायला पाहिजे होते हे काही ताणले नाही. अजूनही गावचं जे काम असेल ते गावचं काम दोघंही एकमेकाच्या विचारानं करत होते. हा थोडासा घरी जाण्याच्या बद्दल, एकमेकाचा घरी जाण्याच्या बद्दल थोडासा दुरावा निर्माण झाला. पण चैतालीला याचं वाईट वाटत होतं की एवढा आपल्यावर वाईट प्रसंग आला आणि आपल्या घरची माणसं अशी कशी वागतात, ही सळपट माणसं आहेत का? काही दिवस तिनं त्रागा केला, पण पुढे तीही शांत झाली. गावाला कळे ना की तीही कशी शांत झाली. आणि प्रमोदला कोर्टानं 3 वर्षाची सजा सुनावली. त्या सजा सुनावल्यानंतर त्याला भेटायला हा विनयच दर महिन्याला जायचा आणि त्याला म्हणायचं, अरे बाबा चुकलं चुकलं, जाऊ दे, ते कानामागं टाका लागत होतं पण नाही झालं ते, तू ये गावात, सुटून आल्यावर आम्ही तुझा भव्य सत्कार करतो, मिरवणूक काढतो. त्याच्यातून गुन्हा करणाऱ्या माणसाला काय वाटू शकते? अर्थात प्रमोदला तसंच वाटलं की चला यायच्या मनात काहीच नाही. आणि योगायोगानं त्याची सजा आता संपत आली आणि गावात विनयनं त्याच्या सत्काराची मोठी तयारी केली. तर खरं म्हणजे सत्कार त्याला करायचा होता बैलगाडीवर स्टेज वगैरे बांधून, पण ते त्यानं केलं नाही. त्यानं त्याच्या काही मित्रांना सांगून सांगितलं, ठरवलं की आपण त्याला खांद्यावर नेऊ त्याच्या घरापर्यंत, मारुतीच्या पारापासून त्याच्या घरापर्यंत खांद्यावर नेऊ. आता ही मिरवणूक जेव्हा सुरू झाली त्या दिवशी मारुतीच्या पारापासून मिरवणूक निघाली, फटाके सुद्धा फुटत होते, गुलाल उधळल्या जात होता, त्याला हार तुरे वगैरे वगैरे हे सगळं होत होतं. रणजित पाटलाच्या दारात मोठी विहीर, गावातली गोडी विहीर, कधी आटली नाही पण यावर्षी आटली. आणि मग विनयनं ग्रामपंचायतीच्या मागे लागून तिला बोरनं म्हणजे फोडून घेतलं तिला. तिचा जो मलबा होता तोही काठावरच पडलेला आहे. मोठमोठाले काळे पाषाण त्या विहिरीतून बाहेर पडले आणि त्याची काही तक्रार त्यांना केली नाही. ठीक आहे, पडू द्या असं त्यांना सांगितलं की काही हरकत नाही, असू द्या, नंतर पाहू आपण. आणि पहा, ती मिरवणूक पाटलाच्या दारात आली तेव्हा विनयनं पुढं होऊन त्याच्या मित्राच्या खांद्यावरून प्रमोदला आपल्या खांद्यावर घेतलं आणि नाचत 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 त्याचा उधो उधो करत करत तो निघाला. पण एक क्षण असा आला की लोक चकितच काय पण भयकंपित झाले. काय घडलं? विनयनं बाजूच्या कोरड्या विहिरीकडे झेप घेतली आणि विहिरीच्या काठावर जाऊन त्यानं आपल्या खांद्यावर घेतलेल्या प्रमोदला सरळ विहिरीत फेकून दिलं.
बाकीचे ओरडायला लागले, पण विनय तत्परतेनं त्या खडकाच्या ढिगाजवळ गेला आणि त्या ढिगातले मोठमोठे खडक उचलून तो खाली विहिरीत पडलेल्या प्रमोदच्या अंगावर फेकू लागला. प्रमोद तर आधी एकदा ओरडला आणि शांत झाला होता, पण वरून जेव्हा त्याच्यावर दगडाचा हा मारा सुरू झाला तेव्हा त्याची हालचाल पूर्णपणे थांबली. गावाने ही सजा पाहिली आणि गाव पुन्हा आश्चर्यचकित झालं, बापरे, अशी सजा. मित्रांनो, कथा संपली. नेहमीप्रमाणे आपण या कथेसही कॉमेंट्स वगैरे देणार आहात, लाईक करणार आहात, शेअर करणार आहात. माझ्या या चॅनलला मोठ्या संख्येने सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा पुढच्या रविवारी दुसरी एक कथा घेऊन मी आपल्यासमोर हजर होईल. तोपर्यंत नमस्कार.